नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, सध्या आपण वरकुटे मलवडीमध्ये आहे. माझ्या पाठीमागे बघताय, हे सगळे पंचक्रोशीतले शेतकरी नागरिक या ठिकाणी बाजार भरला. आज बाजार असतो शुक्रवार ना, आणि इथं बाजार करतात आणि इकडे बाजार करतात. आणि आम्ही आता चर्चा करणार आहे राजकारणाविषयी. आपल्या सोबत आहेत भारत अनुसे, जे बनगरवाडीचे सरपंच होते आणि अनिल देसाई यांचे खंदे समर्थक आहेत. सध्या निवडणूक लागली आहे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि कुकडवाड जिल्हा परिषद गटातून अनिल देसाई उमेदवारी करतायत. तर आपण यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगचाल, किती महत्वाचे आहे अनिल देसाईंसाठी ही निवडणूक?
पहिल्यांदा आपल्या महाराष्ट्राचे लाडके दादा काल आपल्यामधून निघून गेले, त्यांना पहिल्यांदा मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आणि या कुकुडवाड गटाची जिल्हा परिषद निवडणूक, पंचायत समिती निवडणूक लागलेली आहे. येत्या 7 तारखेला निवडणूक होणार आहे. त्या अनुषंगानं आमचे नेते अनिल भाऊ देसाई यांनी गेले 25 वर्ष या कुकुडवाड गटामध्ये सामान्य सामान्य माणसाची कामं केलेली आहेत. त्यामुळं अनिल भाऊ देसाई निवडून येणं अतिशय महत्त्वाचं आहे या गटामध्ये. ते आमची शान आहे या गटाची. त्यामुळं अनिल भाऊ देसाई यांच्या रूपानं या ठिकाणी आम्हाला जिल्हा परिषद सदस्य 100% ही जनता नक्की देणार आहे, असा आम्हाला ठाम विश्वास आहे या ठिकाणी.
तुम्ही आता म्हणलं हे गोरगरीब जनतेची कामं केली, काय सांगाल, म्हणजे ही जनता भाऊ अनिल भाऊंसोबत आहे?
या गटामधील प्रत्येक युवकांना ज्यावेळेला भाव भेटतात स्वतः, त्यावेळेला विचार, तुझं शिक्षण किती आहे, तू काय उद्योगधंदा करतोस, तू जिल्हा बँकेच्या माध्यमातून ह्या सबसिडीचं हे प्रकरण घे, शेतीपूरक हा व्यवसाय कर, तुझं शिक्षण किती आहे, ह्या गोष्टी सर्व बारीक सारीक विचारतात. आणि दवाखाना जर असेल, सिव्हिल हॉस्पिटल सातारा या ठिकाणी जर एखादा पेशंट गेला, या गटातला असू द्या, तालुक्यातला असू द्या, भाव स्वतः जाऊन तिथे त्याची विचारपूस करतात. आणि सर्वच बारीक सारीक गोष्टी गोरगरिबासाठी प्रत्येकांना नावानेच ओळखणारा नेता अनिल भाऊ देसाई आणि चळवळीतून निर्माण झालेला नेता आहे. कोण त्यांचा वडील आमदार नव्हता, खासदार नव्हता किंवा कुठला राजकीय वारसा नव्हता. तो माणूस चळवळीतून मोठा झालेला आहे, सामान्य माणसाच्या आशीर्वादानं मोठा झालेला आहे. त्यामुळं 100% या जिल्हा परिषद गटामध्ये अनिल भाऊ देसाई 100% विजयी होतील, यात कुठलीच शंका मला वाटत नाही.
तुमच्याबद्दल सांगा, तुम्ही त्यांच्यासोबत कधीपासून काम करताय आणि त्यांच्याबद्दल काय सांगाल? का त्यांच्यातले कुठले गुण आवडले म्हणून त्यांच्यासोबत आहे? कारण आजकाल आपण बघतोय अनेक जण या पक्षात त्या पक्षात, त्या पक्षात ह्या पक्षात नेते बदलताना दिसतंय. परंतु तुम्ही माझ्या माहितीप्रमाणे एकनिष्ठ आहे का होता दुसऱ्या कुठल्या नेत्यांसोबत?
मी काही दिवस सदाशिव तात्या पवळांच्या तिथं सुद्धा काम केले आणि जयकुमार आमदार भावांच्या सोबत सुद्धा काम केले. पण जे अनिल भाऊ देसाईंच्या यांच्याकडं जी संस्कृती आहे किंवा कार्यकर्त्याला बोलण्याची भाषा शैली आहे, ही तिथं मला कुठं बघायला मिळाली नाही. एक आपला नेता, आपला मनापासून बोलणारा नेता अनिल भाऊ देसाई. आणि 2003 साली ज्यावेळेला टेंभूचं पाणी या भागामध्ये येणार होतं किंवा कसं येईल, डॉक्टर भारत पाटणकर असतील किंवा नागनाथ अण्णा नायकवडे असतील, यांच्या माध्यमातून आपल्या माण तालुक्यामध्ये टेंभूचं पाणी कसं येईल त्याची चळवळ अनिल भाऊ देसाईंनी केली पहिल्यांदा. आणि त्यानंतर हे पाणी आपल्या नकाशावर सगळं आलं. आपल्या मानला किती पाणी मिळेल काय येईल या विषयावर एक 18 साली, 2018 साली पाणी महाबळेश्वर तलावामध्ये आलं. त्यावेळेला आम्ही निर्णय घेतला, आमच्या भागातला नेता जर एवढं मोठं काम करत असेल, कुठलं पद नसताना, आमदार नाही, खासदार नाही, साधा जिल्हा परिषद सदस्य आणि जिल्हा बँकेचा संचालक आहे आणि एवढं मोठं काम आपल्या भागामध्ये पाण्याचं होतंय, म्हणून आम्ही सर्वांनी निर्णय घेतला आपल्या नेत्याच्या पाठीशी ठाम उभा राहून आपल्या नेत्याला आपण ताकद दिली पाहिजे. आणि तेव्हापासून मी एकनिष्ठ काम करतोय. जरी काय मी पंचायत समितीच्या उमेदवारीसाठी इच्छुक होतो, पण काय दोन गट एकत्र आल्यामुळं राजकारणात दोन पावलं पुढं पाठीमागं सरावं लागतं. भविष्यात 100% मला मोठी संधी अनिलभाऊ देसाई यांच्या माध्यमातून नक्की मिळेल, त्याचा मला ठाम विश्वास आहे.
काय सांगाल, हे ज्या ह्या गणातले 10 गाव आहेत, जिल्हा परिषद गटात किती गाव आहेत?
या जिल्हा परिषद गटामध्ये खाल्ल्या वरकुटे गणामध्ये 10 आणि वरच्या गटामध्ये जवळजवळ 18-19 गावं आहेत छोटी मोठी.
तुमचा काय अंदाज असेल?
माझा अंदाज आहे वरच्या गणामधनं 1000 ते 1500 लीड अनिल भाऊ देसाई यांना नक्की आहे आणि खाल्ल्या गटातनं सुद्धा 1000 ते 1200 मताचं लीड आहे. 100% विजय भाऊ नक्की होतील. एका दुसरं गाव इकडे तिकडे मायनस थोडंसं होईल, नाहीतर प्रत्येक गावामध्ये 100 200 100 200 मताचं लीड आहे. मी सगळीकडं माहिती घेतली आणि ह्या मातीतला माणूस, ह्या गावातला माणूस म्हणून माणसं भावनिक मतदान या ठिकाणी. आणि कालची जी दुर्दैवी घटना घडली आदरणीय दादांची, त्यामुळे एक आदरांजली दादांना म्हणून राष्ट्रवादीच्या पाठीमागं नक्कीच या कुकडवाड गटातली जनता उभा राहील असं मला ठाम विश्वास आहे.
अनिल देसाई त्यांच्याबद्दल सांगा, त्यांच्यातलं वक्तृत्व, त्यांचं वागणं, त्यांच्यातलं गुण तुम्हाला काय आवडतं?
अनिल भाऊ देसाई यांचा जे देसाई परिवार आहे त्यांची संस्कृती अतिशय चांगली आहे. कधी त्यांच्यात कटुता दिसली नाही त्या कुटुंबामध्ये. आपण अनेक परिवार मोठे मोठे पाहिले राजकारणातले यातले, तर त्यांच्यामध्ये काय किती कटुता आपण बघितले, पण देसाई परिवार संस्कृतीत आहे. जरी कोण देसाई परिवार कोणी टीका केली, कोणी काय बोललं तर कधी त्यांनी त्यांना हे केलं नाही, कधी काय बोलले नाहीत. जरी विरोधक असेल तर त्याला सुद्धा सन्मानानं बोलतात. ही त्यांची संस्कृती आणि त्यांच्यातून आम्ही घडलेले कार्यकर्ते, त्यामुळं आम्ही सुद्धा संस्कृतीमधली कार्यकर्ते आहे. कधी कोणाला आरेरावीची भाषा कधी करणार नाही, सन्मानानं पाया पडून मतदान मागणार सर्वांना. ही आमची संस्कृती आहे देसाई परिवारांची.
तर बघितलं आपण, मनमोकळ्या गप्पा मारल्या.
दोन्ही गणातले.
हा, काय दोन्ही बोलायचं का?
वरचा गट आहे कुकडवाड गट आपले गण, त्याच्यामधले सुद्धा विद्याताई काटकर निश्चित निवडून येतील. आणि वरकुटे मलवडी गणातून आमच्या बनगरवाडीचे आदर्श सरपंच आमचे मित्र विक्रम शिंगाडे सर, ते सुद्धा चांगल्या फरकाने निवडून येतील, ह्यात काही शंका नाही. दोन्ही गणामधली आणि गटातली अतिशय चांगली परिस्थिती आहे.
नक्कीच. तर यांनी सांगितलं आपल्याला या गटातील उमेदवार कसे निवडून येतील याचं समीकरण यांनी मांडलं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.